त्यांनी आपल्यावर म्हणजे मेन म्हणजे स्त्री शिक्षणासाठी खूप सारं त्यांचं योगदान दिलेलं आहे, खूप का कार्य केलेलं आहे.
The eleventh of April twenty twenty-five.
Hello, नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shree swami samarth. तर आज आहे शुक्रवार आणि आज आता आत्ता मी व्हिडिओला <laughs> सुरुवात केली. तसं घरातले सगळे कामं आवरले, स्वयंपाक वगैरे पण झाला, म्हणजे फक्त डाळीला फोडणी द्यायची राहिली. आज सिम्पल स्वयंपाक केला आहे, वरण भात फक्त, जे की मग पिल्लूला पण होईल आणि मी पण तेच खाईल असं माझं मत आहे. म्हणून मग माझ्यापुरती डाळीला फोडणी देईल आणि त्याला तर फिक्कच लागतं. आणि बाकी पण आवरले सगळं आणि मक्याचे कणीस उकडलेत मी त्याच्यासाठी. तर आज Devpooja राहिली आहे, म्हणजे तशी सकाळी झाली होती म्हणजे दिवाबत्ती वगैरे एकदा, पण Devpooja मी मुद्दामूनच ठेवली कारण मला हॉलची Cleaning करायची. मग हॉलची Cleaning झाल्यानंतर फ्रेश फ्रेश Devpooja मग नंतर करेल मी, देवांना आंघोळ वगैरे. तर त्याच्यामुळं अगोदर हॉलची Cleaning, थोडंसं फर्निचर पण इकडचं तिकडं थोडंसं करायचं आहे, म्हणजे मी केलं होतं पण ते काही पटत नाही आहे, मग परत जशाला तसं करून ठेवायचं आहे. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करते. आज माझ्याक माझी डेंटिस्टकडे पण अपॉइंटमेंट आहे, पण आज संध्याकाळी बोलवले, त्यामुळे मग आहो येतील संध्याकाळी, मग तेव्हा जाऊ. पण त्या अगोदर आता हे घरातले कामं उरकून घेते. आणि आज मेन म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. तर तुम्हाला सगळ्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीबद्दल हार्दिक शुभेच्छा. तर त्यांनी आपल्यावर म्हणजे मेन म्हणजे स्त्री शिक्षणासाठी खूप सारं त्यांचं योगदान दिलेलं आहे, खूप का कार्य केलेलं आहे. आणि त्यातली त्यात मी स्वतः माळी आहे, म्हणजे फुलमाळी आहे मी पण, आणि ते माझ्याच कास्टचे आहेत, त्याच्यामुळं मला त्याच्याबद्दल जरा जास्तच आदर आहे किंवा जास्तच अशी आपुलकी आहे. तसं तर मला सगळ्यांबद्दलच आहे, तुम्ही पाहतच असाल, शिवाजी महाराज असो नाही तर कोणतेही हे असो, ज्यांनी ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या समाजासाठी झटले, कार्य केले, त्यांच्या सगळ्यांबद्दल आपल्याला आदर असायलाच पाहिजे. तर चला आता ते तर होतच राहणार आहे, आदर वगैरे ते तर सगळं आहेच आहे, पण आता आपल्याला का घरातले कामं पण करायचे आहेत. तर चला आधी घरातले कामं उरकून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
तर या ठिकाणी ना मी हे सोफा तुम्ही पाहिला असेल अगोदरच्या माझ्या व्हिडिओजमध्ये, पलीकडच्या खिडकीलाच कायम असतो. पण मी ना थोडं सोफा कम बेड आहे तो, तर म्हटलं थोडंफार चेंजेस करावं. मला ना असं चेंजेस करायला खूप आवडतं, म्हणजे जरा घरात पण असं जरा वेगळं वाटतं ना, काहीतरी वेगळी फिलिंग येते, म्हणून मी हे चेंजेस केले होते. दोन तीन दिवस ठेवला मी असा तो सोफा, पण ते काही पटतच नव्हतं, मला पण नाही पटलं ना. हो पण म्हणत होते ते असं खूप अडचण अडचण वाटते आहे घरात, घर मोकळं वाटत नाही ते तसं केल्यामुळे. तर मग मी आज परत पुन्हा जशाला तसं करून ठेवणार आहे. तर त्या अगोदर म्हटलं तिथलं जिथं मला जो सोफा लावायचा ना तिथला झाडून वगैरे घ्यावा म्हणून तिथलं झाडून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता इथं बी पिल्लूच्या किती खेळण्या आहेत आणि दिवसभर असंच करतो, सगळीकडं नुसत्या खेळण्या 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 टाकून देतो. आणि मी दिवसातून मला अशी साफसफाई ना तीनदा करावी लागते. एक तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या करते ती, म्हणजे आता ती तर बेसिक सगळेच करतात. त्यानंतर मग असं सा दहा अकरा वाजता सगळं घर आवरताना परत करते ती एकदा, आणि मग तो परत दिवसभर करतो. मग परत सहा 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 म्हणजे आपण स पाच सहा वाजता करतो ती एकदा, आणि परत झोपायच्या अगोदर पण एकदा करावी लागते. तीनदा नाही सॉरी चारदा मला असं हे सगळं उचलून ठेवून असं करावं लागतं. आणि मग कधी कधी ना इतका कंटाळा येतो आणि खरंच इतका वैताग येतो ना, असं वाटतं का का <laughs> म्हणजे एवढं सगळं का करून हा ठेवतो वगैरे. मग त्याच्यावर चिडचिड पण होते माझी कधी कधी. पण ठीक आहे, आता काय करणार, शेवटी लेकरूच आहे. आणि कसं आहे ना, त्याला घरात खेळायला दुसरं कोणी नाही आहे. एकतर मग तो ह्या खेळण्या खेळत बसतो, नाहीतर मग माझ्याशी त्याचं काही ना काही चालू असतं ब बडबड बडबड, नाहीतर मग टी व्ही पाहतो. आणि मग संध्याकाळी वॉकला मी घेऊन जात असते, मग तेव्हा खेळतो तो बाहेर. तर अशा पद्धतीने आहे. आणि आता इथं ना तुम्ही पाहू शकता इथं पण त्याची किती लुडबुड लुडबुड चालली आहे नुसती मध्ये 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 मध्ये. आणि इथं ना त्याला थोडंसं लागलं सुद्धा नंतर, पण आता म्हणजे मध्ये मध्ये केल्यावर लागतंच ना. आणि त्यात देवघर आहे ना, तिथं लाग, मी त्याला तरी म्हणत होते अरे दिवा वगैरे आहे तिकडे जाऊ नको. तर आता ना हे पहा मी अशी ढकलते. ह्याच सोपं नाही, ते खूप जड आहे आणि त्यात सामान पण आहे ना, म्हणजे ते सोफा कम बेड असल्यामुळे त्याला स्टोरेज पण आहे, तर त्यात सामान पण आहे, तर ते ना ते खूप जड आहे ना, तर ते असं एकट्या <laughs> लोटत नाही. मग मी अशी पायाने लोटत असते ते, तर मग लोटल्या जातं ते. आणि हे पाय त्याला वाटतं मी पण लोटावं म्हणून तो पण तिथं हे करतोय ना, तर परत घुसला तिकडं. म्हण म्हणजे मला इकडं लोटायचं परत तो तिथं घुसला. नुसती आरडाओरडा चालूच असतो आमचा दिवसभर. पण ह्याच गोष्टीमुळे घरात काय म्हणतात रोनक आहे. आणि खरंच ना म्हणजे लेकरं असले ना एक वेगळीच हे असते घरात. आणि मेन म्हणजे आईला खूप आधार असतो, म्हणजे कामही करतो हा छो छोटे मोठे मी त्याला करायला सांगत असते त्याचे त्याचे, म्हणजे त्याला सवय लागावी म्हणून. आणि आता इथे ना हे बघ त्याला मी पिशवी आणून दिली आणि त्याला म्हटलं तुझ्या सगळ्या खेळण्या त्यामध्ये भर. तर बघा आता तो भरतोय. <laughs> आणि त्यानंतर मग आता मी ह्या खुर्च्या पण झटकून घेतल्या. आणि कसं ना एकदा Cleaning करायला लागलं ना मग सगळीच प्रॉपर डीप क्लिनिंगच करत असते मी. म्हणजे अजून काही असेल तर दुसरं तिसरं हे बघा त्या खिडकी ही सॉरी खुर्चीमध्ये सुद्धा तो खेळण्या टाकून देतो. ते खुर्चीच्या पायांच्या तिथं होल आहे ना, तर त्यातसुद्धा खेळण्या टाकून देतो. तर असं आहे त्याच्या खेळण्यांचं.
तर चला आता ना हे सगळं घेतलं, त्याला म्हटलं त्याच्यात टाक, पण काही त्याने काही टाकलं नाही. शेवटी मीच भरलं होतं ते. पण कधी कधी भरतो करतो आणि ना काय करतो ते सोफ्याच्या तिथून ना सापटे, तर त्यातनं असं काही टाकून देतो, भांडेसुद्धा, डिश वगैरे काही खायला आणलेली ना तीसुद्धा टाकून देतो, पाणी प्यायला आणलेले ग्लास टाकून देतो, असं करतो. आणि ते आपल्याला लक्षात येत नाही, ते मागे पडलेले असतात त्यामुळे. आणि मग नंतर हे असं आवरायला घेतलं ना, मी चार पाच दिवसातून एकदा असे हलवून आवरतच असते सोफा, रोज रोज नाही हलवत त्याला, पण चार पाच दिवसातून एकदा मग त्याच्या मागचं सगळं काढून घेत असते. तर मग तेव्हा काही काही सापडतं मला. आणि इथे इथं ना मी आता सोफ्याचं जे बेडशीट आहे ना ते पण चेंज करते. तर मी बेडशीटला ना अशा पद्धतीने बांधून घेत असते, म्हणजे ना मग ते ना हे होतं, हलत नाही. आणि आता मी बेडशीट चेंज करते तरी तो त्या गादीवरती चढला, असं करतो, नुसते नखरे चालू असते त्याचे. आणि आता मी बेडशीट पण धुवायला टाकून देते आणि दुसरं लावून देते. तोपर्यंत ह्याचे बघा इथं कसे नखरे चालू आहेत. ते गा गादीवर करून ठेवली ना उभी करून, त्याच्यातसुद्धा त्याला हे नाही. आणि ना माझ्याकडे दो दोन सेम बे बेडशीट आहेत, तर मी एक गादी खाली पण टाकायचे ना पहिलं, तर मग दोन घेतले होते मी सेम. तर मग एक चेंज केलं आणि आता एक त्याला परत दुसरं लावून देते. तर मी ते कसं लावते ना, तर त्याला ना अशी हे करायची, अंथरायचं म्हणजे अगोदर, आणि त्याला ना बॅक साईडला त्याचे दोन्ही पॉईंट घेऊन त्याला अशी गाठ बांधायची, म्हणजे ना, आणि पक्की गाठ बांधायची म्हणजे ना ते काय होतं म्हणजे हलतच नाही. आणि पिल्लूचं कसं दिवसभर चढ उतर असते ना, तर मग मला मी पहिलं साध्या पद्धतीनेच लावायचे, पण तो सारखं चढतो उतरतो, मग ते सारखं निसटायचं आणि मग माझी खूप चिडचिड व्हायची ते सारखं लावायला. तर मग मी ही अशी ट्रिक केली, तर दोन्ही पॉईंट त्याचे घेते आणि गाठ बांधून देते. तर ही छोटी गादी आहे म्हणून चालतं आहे सोफ्याची म्हणून, पण मोठी जर ह्याची गादी असेल ना बेडची वगैरे, तर त्याला स चारी साईडने गाठा मारायच्या आणि मग ते खोसून द्यायचं. आणि बेडची गादी कशी जड असते ना, त्याच्यामुळे ते सिंगल गाठीवर सुद्धा राहते. पण आता हे कशी हलकी फुलकी गादी आहे ना, त्याच्यामुळे ही काही एवढी राहत नाही. त्यामुळे ना मग मी त्याचे दोन्ही पॉईंट घेऊन गाठ मारत असते. त्यामुळे तुम्ही पाहू शकाल पुढे पण तुम्हाला दाखवलंच, इतकं टाईट आणि इतकं व्यवस्थित ते बेडशीट बसतं ना, त्याला दोन दिवस जरी हे केलं नाही ना, काढलं नाही ना, तरी ते जागचं हलतच नाही, जे जशाला तसंच राहतं. आणि खूप मला ही ट्रिक कामी येते. तर आता तुम्ही पाहू शकता बघा किती सुंदर आणि एकदम टाईट गादीला हे बसलं आहे. तर असं छान असं बेडशीट आता अंथरून झालं आहे माझं. आणि त्याचे ना मग साईडचे जे असतं ना ते पण व्यवस्थित त्याच्या खाली टक करून घ्यायचं, म्हणजे ते मग ते पण निघणार नाही म्हणून. आणि आता इथं व्यवस्थित असं हे केलं आणि त्याच्यावरती बसलं ना ते तर एकदम छान होऊन जातं. त्यानंतर मग मी झाडायला घेतली रूम आणि त्याला म्हटलं आता तुझ्या सगळ्या खेळण्या मी कचऱ्यात टाकते. तर बघा कसा पिशवी घेतलाय आणि तरी पण एक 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 छोटं छोटं उचलतोय. मग शेवटी मग मीच उचलून ठेवलं सगळं. आणि त्यानंतर ना मला हे टी व्ही युनिट आहे ना त्याला त्याची पण थोडीशी डस्टिंग करायची होती.
थोडीशी धूळ बसल्यासारखं दिसत होतं मला. आणि कसं आहे ना, दोन दिवसाला सुद्धा इतकी धूळ बसते ना याच्यावरती, म्हणजे उन्हाळ्यामुळं. आणि कसं पिल्लूला ना बिलकुल फॅन जमत नाही, त्याला फॅनच्या आवाजाने काहीतरी इरिटेट होतं, तो फॅन लावूच देत नाही घरात. आणि मग त्यामुळे त्या खिडक्या उघड्या ठेवाव्या लागतात. भले मी पडदा लावत असते खिडकीला, पण तरी पण धूळ यायची, ते क एवढूशा कन एवढूशा छिद्रातून सुद्धा येतेच ना. मग ते खि पूर्ण धूळ घरात येते आणि मग ह्या अशा सरफेसवर जाऊन बसते. मग त्याच्यामुळे ते हे सगळं साफ आणि क्लीन करावंच लागतं दर दोन दोन दिवसाला एकदा. तर मी रो रोज रोज नाही हे करत, रोज रोज फक्त खालचं टी व्हीच्या तिथलंच पुसून घेते. पण हे कप्पे वगैरे जे आहेत ना ते दोन दिवसाला एकदा पुसून घेत असते. आणि जे शोपीस वगैरे ठेवलेले आहेत ना तर ते सुद्धा पुसून घेते मी आता. आणि हे जे वरती दोन फोटो दिसत आहेत ना, तर हे आहोंचे मम्मी आणि पप्पा आहेत, म्हणजे माझे सासू सासरे. तर ते माझ्या लग्नाच्या अगोदरच एक्सपायर झालेले होते. मी त्यांना पाहिलेलंच नाही आहे, मी फक्त फोटोमध्येच त्यांना पाहिलेलं आहे आणि ह्यांच्या तोंडून जे काही त्यांचं कौतुक ऐकलेलं आहे तेवढंच, मला त्यांचा सहवास काहीच लाभला नाही. खरं तर सासू सासरे मला हवे होते आत्ता, मला खूप गरज होती एक छोटंसं मूल आणि त्यात म्हणजे सगळंच बघायचं म्हणल्यावर सासू सासऱ्यांची खरंच खूप ग गरज भासते. आणि हा जो फोटो आहे ना आमच्या दोघांचा आहे, जो पिंक कलर म्हणजे वांगी कलरचे कपडे घातलेले आहेत तो फोटो, तर तो ना सातव्या महिन्यातला आहे. म्हणजे जेव्हा आपण मॅटर्निटीचा फोटोशूट करतो ना, पिल्लू माझ्या पोटात होता सात महिन्याचा, तेव्हाचा फोटो येतो आमच्या दोघांचा, जो शुभमने आम्हाला गिफ्ट केला होता आमच्या ह्याच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात. तर त्या तो तिथं लावून ठेवलेला आहे आम्ही. आणि इथं ना आता हे माझ्याकडं फ्लेक फेक प्लांट प्लांटही नाही म्हणता येणार, एक अशी फांदी मी ऑर्डर केलेली आहे आणि त्याला इतके भरपूर म्हणजे असे पानं आलेले आहेत ना, आणि खूप स्वस्त, अगदी दीडशे रुपयाला वगैरेच काहीतरी होती. मी ऑर्डर केली होती मीशोवरून. आणि हा टेबलसुद्धा मी मीशोवरूनच ऑर्डर केलेला आहे, हा पण खूप स्वस्त आहे, तो पण दोनशे अडीचशेचाच टेबल आहे. तर हा साईड टेबल म्हणून मी यूज करत असते आणि इथंच ठेवलेला आहे. आणि तो माझ्या फर्निचरला पण मॅच झाला आहे. आणि त्यामध्ये मी माझी ही पितळी कळशी आहे ना, तर ती ठेवली आणि त्याच्यावरती त्याच्यामध्ये ते पानाची फांदी टाकली, तर खूप छान दिसतं आणि लुक पण खूप छान येतो त्याने. आणि आता त्यानंतर मी एकदा फरशी पुसायला घेतली आहे. तर मी मोस्टली ना फरशी पिल्लू झोपल्यानंतरच पुसत असते, नाहीतर तो ना असा मध्ये मध्ये करतो, मुद्दामून ना उतर उतरायचं बघतो, पाय उमटवायचं बघतो आणि मग ओरडा खातो. पण मग आज काय केलं, तो झोपलाच नाही आज. त्याने ना लवकर आंघोळ केली होती ना, त्याच्यामुळे तो आज झोपलाच नाही. जर उशिरा आंघोळ केली ना त्याने, आठ नऊ नऊ दहा वाजता मी त्याला जर आंघोळ घातली ना तर झोपतो. तर आज त्याने माझ्यासोबत सहा वाजताच आंघोळ केली होती, त्याच्यामुळं म्हणजे उठला का लगेचच आंघोळ करून घेतो. म्हणजे मी चाललेलेच होते ना आंघोळीला, तर मग त्याने पाहिलं तर तो म्हणला मला पण करायची. मग सहा वाजता आंघोळ केली, मग कसं काय झोपणार. मग आता त्याला खाऊ पिऊ घालून आता माझं सगळं आवरल्यानंतर त्याला जेवायला घालीन मी आणि मग तेव्हा झोपन तो. तर त्या अगोदर ना मग आता इथं माझी सगळी फरशी पण पुसून झाली आणि त्यानंतर मी Devpooja वगैरे पण करून घेतली. आणि पूर्ण देवपूजेचा व्हिडिओ नाही शेअर केलेला, कारण ह्याच्या आधी मी खूप वेळा शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. आणि पूर्ण देवपूजेचा व्हिडिओ शेअर करायचं म्हणलं ना तर व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता, कारण मला देवपूजेला खरंच खूप वेळ लागतो आणि कारण सगळं व्यवस्थित जिथले तिथं करायचं असलं ना तर मग वेळ लागतोच. तर मग आता ना रांगोळी वगैरे काढून घेतली छोटीशी आणि हे छोटेसे लक्ष्मीनारायणाचे पावलांचं जे जे हे आहे ना साचा, सॉरी छापा काय म्हणतात त्याला ते, तर ते ना मी कोल्हापूरहून आणले होतं. जेव्हा आम्ही कोल्हापूरला ट्रिपला गेलो होतो ना तर तिथं मला दिसला आणि मी म्हण म्हणजे मला हवाच होता महादेवघरात छोटेसे पावलांचं, त्याच्यामुळे मी आणलं. माझ्याकडे मोठ्या तर मीडियम सगळ्या प्रकारच्या पावलांचे साचे आहेत, तर त्यात हा छोटा मी खास देवघरासाठीच आणलेला आहे. आणि आता इथं रांगोळी वगैरे काढून घेतली, त्यानंतर रांगोळीला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि धूप पण लावून घेतली. तर धूप लावल्यानंतर तर खरंच घरात खूप प्रसन्न वाटतं आणि घरात सगळीकडे धुपाचा वास दरवळला ना तर छान मन मन पण प्रसन्न वाटतं. आणि मेन म्हणजे असं करमतं, म्हणजे तसं तर करमतंच माझ्या घरात, पण असं करमतं मला धूप वगैरे लावल्यानंतर. आणि त्यानंतर मग आता संध्याकाळी आम्ही निघालेलो आहे डेंटिस्टकडे, माझी अपॉइंटमेंट होती ना त्यासाठी. आणि आज जयंती असल्यामुळे तुम्ही पाहू शकताय सगळीकडे हे झेंडे वगैरे दिसत आहेत ऑरेंज. आणि पुढे तुम्हाला दिसेलच नागरदेवळच्या तिथे ना, म्हणजे नागरदेवळ आमच्या आमचं गाव आहे नागरदेवळे, तर तिथे हे होते जयंती चालू होती, तर मी शूट घ्यायचा प्रयत्न केला, थोडासा तुम्हाला दिसलं असेल. आणि इथे हा छोटासा मंडप दिसतोय ना समोर, तिथे मस्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची मूर्ती पण ठेवलेली होती. तर खूप गर्दी होती, तुम्हाला गाड्या पण दिसत असतील. आणि इथूनच जयंती निघाली होती. आणि पिल्लू ना अगोदर पुढे आहोंच्या पुढे तिथे बसला होता. आम्ही स्कूटीवर चाललो होतो ना, कारण जयंतीमुळं आहोंनी मुद्दामूनच गाडी काढली नाही बाहेर, कारण मग खूप गर्दी होती ना रस्त्याने त्यामुळे. आणि मग स्कूटीवर पण फिरायला आम्हाला आवडतं, बुलेटवर पण फिरायला आवडतं. मेन म्हणजे मला आहोंसोबत कुठं पण फिरायला आवडतं. मग ते पायी पायी जरी असेल ना तर वॉकला चला म्हणलं ना ते ते सुद्धा मला खूप वाटतं. तर असं आहे. तर मग इथं तो अगोदर पुढं बसला होता स्कूटीवरती आणि मग नंतर त्याच्या तो पाय गळून आले, तो म्हटला मग माझ्या मागे बसायचं, मग माझ्यासोबत तो मागे बसायला आला. आणि इथे आता आम्ही आलेलो आहेत हॉस्पिटलमध्ये. तर संध्याकाळी आलो होतो आणि शेवटची अपॉइंटमेंट होती तर आम्हीच होतो दोघं तिघं, म्हणजे आमच्यासोबत एक पेशंट होतं ना, आम्ही तिघंजणं होतो. असे पेशंट पण खूप नव्हते, म्हणजे संपत आलेलं होतं ना त्यामुळे.
आणि असंच बरं पडतं, कारण दिवसा खूप वेट करावा लागतो आणि मला तर हे बरं पडलं संध्याकाळच्या टायमिंगचं, ऊन नाही काही नाही आणि टेन्शन नाही कसलंच. आणि आहो पण घरी होते मेन म्हणजे पि पिल्लूला तिथे सांभाळायला. आणि त्यानंतर मग संध्याकाळी जेवण वगैरे करून आम्ही बाहेर गेलो. आणि मी तुम्हाला मागे एकदा माझ्या ब्लॉगमध्ये शेअर केलंच ना, माझी मैत्रीण शिफ्ट होणार होती पुण्याला, तर ती शिफ्ट झाली होती, पण त्यांचं इथं पण घर आहे ना, तर मग सॅटर्डे संडे ते इथे आलेले होते. आणि तिचा मुलगा आहे ना हा राघव, तर तो ना बिट्टूचा खूप मित्र आहे, म्हणजे ते ना एकाच वयाचे आहेत दोघं आणि त्या त्यांच्यात फक्त एकच महिन्याचा फरक आहे. म्हणजे राघव बिट्टूपेक्षा एक महिन्याने लहान आहे, करेक्ट एक महिन्याने लहान आहे. आणि त्यांचं इतकं जमतं ना, हा इतका खुश झाला तो आल्यानंतर. तुम्हाला आता मी ओरिजिनल व्हॉईसमध्ये पण शेअर करते, तुम्ही बघा.
थांब थांब, त्याच्या अंगावर चालली सायकल.
कोण आला बाबी? राघव आला. कोण आहे तुझा?
ए, त्याच्या पायाला लागल ना.
किती आनंद झालाय पण त्याला बघ ना.
थांबा थांबा.
तर इतका खुश झाला होता ना त्याला भेटून. कसं असतं ना, मा माणसाला लळा लागला ना तर तो खूप अवघड असतो. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shree swami samarth.